प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 21 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये सईची एंट्री झालेली आहे आणि सईला घेऊन मुक्ता आणि सागर आता आलेले आहेत. आणि या सगळ्यात अजून एक गोष्ट घडली, ते म्हणजे आदित्यने सुद्धा आता इकडे कोळी कुटुंबाच्या सोबत राहायचा सल्ला घेतलेला आहे आणि सावनी सावनी पूर्णपणे एकटी पडलेली आहे. सावनीला तिच्या कुकर्मांची शिक्षा मिळालेली आहे. इकडे आता रात्रीच्या वेळेला जेव्हा सावनी मुक्ताच्या घरामध्ये ते पेपर आणण्यासाठी शिरलेली असते, त्यावेळेला मुक्ता आदित्यच्या रूममध्ये असते. आदित्यला थोपटत थोपटत ती झोपवत असते. त्यावेळेला आता इकडे सावनी आदित्यच्या रूममध्ये येते आणि ती आता मुक्ताला पाहते आणि मुक्ताला पाहिल्यावर ती या मुक्ताचं कधी कधी भलं होणार नाही असं म्हणते. एकतर हिला सगळंच पाहिजे, हावरी कुठली, माझा नवरा घेतला, माझी मुलगी, मुलगा आणि आता परत हिला मुलगी पाहिजे. अजिबात नाही मुक्ता, तुला ना मी कधीच माझा मुलगा आणि मुलगी भेटू देणार नाहीये असं म्हणत आता इकडे सावनी ते पेपर कुठे ठेवले असतील याचा शोध घेण्यासाठी लपत छपत घरामध्ये फिरत असते. तिला ज्या ज्या ठिकाणी विचार असतो की इथे पेपर सापडतील, इथे पेपर सापडतील, त्या त्या ठिकाणी ती पेपर शोधण्याचा प्रयत्न करत असते. मुक्ता इकडे आदित्यला झोपवत असते. मग तोपर्यंत इकडे सावनी विचार करते की मी सागरच्या रूममध्ये जाऊन आता पेपरचा शोध घेते. म्हणून मुक्ता तिकडे असताना सावनी त्या रूममध्ये येते. सावनी ज्या वेळेला रूममध्ये येते, ती आता रूममध्ये आल्यावरती तिजोरी खोलते, जी चावी तिच्याकडे असते त्या चावीने त्याच्यात पेपर सापडतात काय तर बघते. पण या वेळेला सावनीच्या हाती काहीच लागत नाही, कारण एकदा दुधाने तोंड पोळल्यावरती ताकसुद्धा फुंकून फुंकून पितात. त्याचप्रमाणे भूमी आणि आकाशने सावनीची ही कारस्थानं पाहिल्यावरती पेपरसुद्धा अशा ठिकाणी ठेवलेले असतात की जिथपर्यंत सावनी कधीच आयुष्यात पोहोचू शकत नाही. सावनीला इतक्या सहजासहजी हे पेपर मिळू देणं हा मुळातच त्या दोघांचा हेतूच नसतो. त्यामुळे सावनी विचार करते, इतकी मोठी रिस्क घेऊन मी इथपर्यंत आले आणि इथपर्यंत येऊन सुद्धा माझ्या हाती काहीच नाही लागलं. नाही नाही, हे मी असं होऊ देणार नाहीये. असं कसं, मी जीवावरती खेळत इथपर्यंत आलेली आहे आणि असं असताना हे लोक माझ्यापासून हे सगळं हिरावून घेऊ नाही शकत. काय करू काय करू असं म्हणत आता मात्र इकडे सावनी पाहायला लागते आणि तोपर्यंत आता ती रूममध्येच असताना मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती मग मात्र सावनी चांगलीच हादरते. हादरलेली सावनी या सगळ्यामध्ये आता पडद्याच्या मागे लपते. मुक्ताला काहीतरी सस्पिशियस वाटतं म्हणून मुक्ता इकडे तिकडे पाहायला लागते आणि पाहता पाहता तिच्या लक्षात येतं की कपड उघडं आहे, इकडे पडद्याची हालचाल होती आहे. मग आता मुक्ता इकडे तिकडे पाहायला लागते, पण तोपर्यंत सावनी पडद्याच्या मागे लपलेली असते आणि मुक्ता त्या पडद्यापर्यंत येऊन पोहोचलेली असते.
जेव्हा मुक्ता पडद्यापर्यंत येऊन पोहोचते तोपर्यंत मग आता कसला तरी आवाज होतो म्हणून मुक्ता तिकडून निघून जाते आणि सावनी या प्रकरणामध्ये वाचते. आणि सावनी मग आता काय करू काय करू, पेपर तर सापडत नाहीयेत, पण किमान किमान मला या घराच्या बाहेर तरी पडायला पाहिजे असं म्हणत आता हॉलमध्ये येते. तोपर्यंत मुक्ता आता बेडरूममध्ये असते. हे सगळं चालू असताना आता इकडे सावनीला काय करू, या कोळी कुटुंबाचं सगळं काम कसं उद्ध्वस्त करू, काय करू हे तिला काहीच कळत नसतं. आणि म्हणून आता सावनी विचार करायला लागते की मला काहीतरी असं करायला पाहिजे की या कोळी कुटुंबाला त्रास झाला पाहिजे. पेपर तर सापडलेले नसतात, त्यामुळे काहीही करून त्रास देणं हा तिचा हेतू असतो. आणि त्याच वेळेला तिच्या समोर येतं ते म्हणजे नंदी आणि ती शिवपिंड. आणि त्याच वेळेला तिला आता भूतकाळामधला सगळा प्रकार आठवतो. या नंदीची महती, या पिंडाची महती, हे सगळं सगळं तिला माहिती असतं. कारण ज्या वेळेला ती नवीन सून म्हणून या घरात आलेली असते तेव्हा तिला इंद्राने या सगळ्याबद्दल सांगितलेलं असतं. इंद्रा तिला म्हणते, हे बघ पोरी, आपल्याकडे वर्षातून एकदा या नंदीचं आणि शिवपिंडीचं महाशिवरात्रीला खूप मोठं पूजन असतं हा, त्यामुळे आपली ही परंपरा अजिबात विसरायची नाहीये आणि दरवर्षी मनोभावे या नंदी महाराजांची आपल्याला पूजा करायची आहे. नंदी महाराज या सगळ्यामध्ये आता आपल्या घरामध्ये सुख शांती हे सगळं घेऊन येणार असतात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, बाकी काही विसरलीस तरी चालेल पण वर्षामधला हा सण आपण अजिबात विसरायचा नाहीये असं म्हणत तिने आता जे काही सांगितलेलं असतं सावनीला ते तिला आत्ता आठवत असतं. सावनीला तिने सांगितलेलं असतं की आपल्या घरामधला हा जो काही शिवपिंडीचा महिमा आहे ना, किंवा हा जो काही नंदी महाराजांचा महिमा आहे ना, त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारे कधीही हलगर्जीपणा करू नकोस हा पोरी. दरवर्षी ठरल्याप्रमाणे हे पूजन कर, नाहीतर या घरामध्ये अपशकुन होईल. गेल्या 7 पिढ्यांपासून आपल्याकडे हा नंदी आहे आणि 7 पिढ्यांपासून आपण हा नंदी जपतोय असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, नाही नाही, मी कधीही याला तडा लावणार नाही. सावनी नुसती बोलायला बोललेली असते पण सावनीने कधीच त्या ह्याचं नॉर्मली काही केलेलंच नसतं. आणि त्यामुळे मग आता इकडे सावनीला ती गोष्ट आत्ता आठवते आणि ती गोष्ट आठवल्यानंतर ती विचार करते, ठीक आहे, या कोळी कुटुंबाने मला आता सईचे कागदपत्र मिळवू दिले नाही आहेत, पण या सगळ्यामध्ये कागदपत्र जरी मिळवू दिले नसले तरीसुद्धा आत्ता ह्या उद्या कोळी कुटुंबाच्या शिवपूजनाचं किंवा शिवपिंडीचं जे पूजन आहे महाशिवरात्रीच्या दिवशी, त्या पूजनाची मी कशी वाट लावते, कसे 3 13 त्याची मी वाचवून टाकते. आता मी एवढं तर करूच शकते ना की कोळी कुटुंबाला या सगळ्यामध्ये जो आनंद हवा आहे तो आनंद मी मिळूच देणार नाहीये, म्हणजे माझं कुठेतरी काम सफल होईल ना. म्हणजे तिला आता बाकी कुणाचं जाऊ दे, पण आता तिला कोळी कुटुंबाचा आनंद हिरावून घ्यायचा असतो. आता तिचा मोटिव्ह असतो की सईला आपल्याजवळ ठेवणं, पण तो मोटिव्ह विसरून ती फक्त आता कुरघोडी करण्यासाठीच तयार झालेली असते. आणि या सगळ्यामध्ये आता जी जबाबदारी मुक्तावरती असते ती मुद्दाम ही त्रास देण्यासाठी हे करायला लागते आणि लपत छपत ती आता नंदीला घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत तिकडे रात्रीच्या वेळेला मुक्ता येते आणि मुक्ता इकडे तिकडे पाहायला लागते. ती पाणी घेण्यासाठी आलेली असते, पण तोपर्यंत सावनी लपते. लपून छपून सावनी आता विचार करते, खरंच नेऊ ना मी ही नंदीची मूर्ती, उगाचच या सगळ्यामध्ये काही प्रॉब्लेम होणार नाहीये ना. सावनीच्या मनात कुठेतरी भीतीसुद्धा असते की आपण जे काही करतोय ते बरोबर करतोय ना, म्हणजे असं देवादिकांच्या बाबतीत असं काहीतरी करणं हे कितपत योग्य आहे. आणि पण सावनीची दुर्बुद्धी तिला या सगळ्यामध्ये तिच्या सतसत विवेक बुद्धीवरती भारी पडते आणि सावनी अखेर तो नंदी चोरून खूप मोठी चूक करते. सावनी नंदी चोरते आणि तिकडून बाहेर पडते. पण तोपर्यंत हॉटेलवरती असलेला सागरला साधारण कसला तरी संशय आलेला असतो. तोपर्यंत सावनी आता बाहेर येते. बाहेर येऊन तो नंदी घेऊन ती हॉटेलच्या दिशेने यायला निघते. सागर इकडे विचार करायला लागतो, सई तर आतमध्ये आहे, पण ही सावनी मला बराच वेळ दिसली नाहीये, काय झालं असेल, मगाशी मला फोन कोणाचा आला असेल, रिसेप्शनवरती फोन येण्याची गरज तरी काय, आणि तो पण ब्लँक कॉल, नाही नाही काहीतरी गडबड आहे. सागरला साधारण या गोष्टीचा अंदाज आलेला असतो की काहीतरी गडबड आहे, म्हणून तो पुन्हा एकदा सई झोपले का, सई सुखरूप आहे का हे पाहण्यासाठी आता दारापर्यंत येतो. पण सई तर निवांत झोपलेली असते. मग जर का सई निवांत झोपलेली आहे तर हे सावनीचं काय प्रकरण आहे असं त्याच्या मनामध्ये आता विचार यायला लागतो. ज्या वेळेला त्याच्या मनात हा विचार येत असतो तोपर्यंत इकडे आता मुक्ता आपल्या रूममध्ये येते. त्यानंतर मग सागर मुक्ताला कॉल करतो की तिकडे सगळं ठीक आहे ना, काहीही प्रॉब्लेम नाही आहे ना, म्हणून त्याने मुक्ताला कॉल केल्यावरती मग आता मुक्ता सांगते, सागर बोला. सागर म्हणतो, काय झालं, तुम्ही अजून झोपला का नाहीयेत असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगायला लागते, काही नाही, आता झोपण्याचीच तयारी करते आहे, पण तुम्हाला उगाचच तिकडे एक अख्खी रात्र थांबायला. यावरती सागर म्हणतो, आई म्हणून तुम्ही जितकं काही करू शकता ना त्या सगळ्यामध्ये बाप म्हणून मला सुद्धा काहीतरी करू दे, सगळं काही जबाबदारी, सगळी काही कर्तव्य तुम्हीच करायची काहीच गरज नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, तसं नाही हो. सागर म्हणतो, काळजी करू नका, फक्त ही एक रात्र, या एक रात्रीनंतर आता आपली सईमाऊ आपल्याकडे असणार आहे आणि त्यासाठी आपल्याला कुणा कुणाला हे करण्याची काही गरज नाहीये असं म्हणत सागर आता मुक्ताला समजवत असतो. हे सगळं चालू असताना मुक्ताला का कुणास ठाऊक पण अचानक उदास वाटायला लागतं. मुक्ता विचार करते, का असं होतंय, आत्तापर्यंत तर मी ठीक होते, पण आत्ता आत्ता माझ्या बाबतीत असं का व्हायला लागलं, उजवी पापणी माझी लवायला लागली आणि या सगळ्यामध्ये काय होते, उजवा डोळा का फडफडतोय, काही अशुभ तर संकेत नसेल ना, असं म्हणत मुक्ताला आता तो विचार येत असतो. मुक्ता या सगळ्यामध्ये विचार करते, नाही नाही, मला उगाचच निगेटिव्ह विचार करून चालणार नाही. फायनली सावनी तो आता नंदी घेऊन हॉटेलमध्ये येते आणि ती सागरला रस्त्यातच उभं पाहते आणि सागरला पाहिल्यावरती आता इकडे सागर तिला अडवतो. तिने नंदी आपल्या पदरात लपवलेला असतो. सागर म्हणतो, काय ग, सईला इकडे ठेवलंय आणि तू कुठे गेलीस? त्यावरती सावनी म्हणते, माझं महत्वाचं काम होतं म्हणून मी गेले होते. यावरती सागर म्हणतो, अच्छा, म्हणजे ही इकडून बाहेर गेली होती, म्हणजे मला जो कॉल आला होता तो हिच्याचमुळे का? पण ही बाहेर जाऊन काय कारस्थान केलं असेल? नाही नाही, मला या सावनीचं काहीच खरं वाटत नाहीये. कोणत्याही नीच पातळीला ही सावनी उतरू शकते, असं म्हणत आता इकडे सागरला खूपच टेन्शन येतं. तोपर्यंत इकडे सावनी नंदी घेऊन आलेली असते. नंदी घेऊन आल्यावरती ती विचार करते, मी चूक केली का? खानदानी नंदी मी असा इकडे आणलाय, पण माझ्यावर काही संकट येणार नाही ना? नाही नाही, माझ्यावरती कशाला संकट येईल? मी काय केलंय? संकट जर यायचं असेल तर कोळी कुटुंबावरती येऊ दे. म्हणजे कोळी कुटुंबाने या सगळ्यामध्ये आता हा नंदी स्थापन केला होता ना, असं म्हणत ती शोपीस म्हणून नंदी ठेवते. इकडे तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सईला घेऊन सागर आणि मुक्ता आलेले असतात. इंद्रा त्यांचं औक्षण करत असते आणि ती सांगत असते, खरंच ग खरंच मुक्ता, तूच गुणाची बाय ग, तूच या सगळ्यामध्ये आता या घराचा आनंद परत आणू शकतेस, असं म्हणत ती आता मुक्ताला ओवाळत असते. त्यावरती सई माऊ म्हणते, आणि आजी मी कोण? त्यावरती आजी सांगायला लागते, अगं तू तर माझी मांदेली, तू तर माझी चिंबोरी, तू तर या घरची महालक्ष्मी, तू या घरची भाग्यलक्ष्मी आहेस ग. तू या घरामध्ये नव्हतीस ना तर आम्हाला किती किती वाईट वाटत होतं, तुला माहिती आहे का सई माऊ? अगं तू नसशील तर या घराला घरपण म्हणून राहणार नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, हो ही तर गोष्ट खूपच खरी आहे. या सगळ्यामध्ये आता घराचं घरपण हे आपल्या सई माऊच्या मुळेच आहे, असं म्हणत इकडे आता सगळेच जण सईचं कौतुक करत असतात. आदित्य हे पाहत असतो. आदित्यला ऑलरेडी गिल्टमध्ये असतो की हे सगळं म्हणजे मला या सगळ्यामध्ये कुणीही इम्पॉर्टन्स देतच नाहीये, माझ्यापेक्षा जास्त इम्पॉर्टन्स सईला मिळते. त्यातच आता इंद्रा सांगते, काय ग पोरी, तू आता इकडे आलीस ना की बघ तुझी मुक्ताई तुझे किती कसे आणि कसे कसे लाड करते ते, असं म्हणत आता मात्र इकडे सईची एंट्री झालेली असते. सई म्हणते, हो मला सुद्धा खूप लाड करून घ्यायचे आहेत, बऱ्याच दिवसाचे लाड माझे राहिलेले आहेत, असं म्हणत सगळेच जण सईचं कौतुक करतात आणि सईला आत घेऊन जातात. मग आता मुक्ता आदित्यकडे येते आणि आदित्य, सई इकडे आलेली आहे आणि तुला तुझ्या मम्माकडे जावं लागेल, तुला तुझी मम्मा न्यायला आलेली आहे, असं म्हटल्यावरती आदित्यला आता इकडे समोर सावनी दिसते. सावनी समोर आल्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, ज्याप्रमाणे सईला तुम्ही माझ्या ताब्यात दिलं, हा आदित्य तुमचा मुलगा, असं म्हणत ती आता आदित्यचा हात इकडे सावनीच्या हातात देते. पण सावनी एकदम मूर्खपणा करत सांगते, सावनी सांगते, नाही नाही आदित्य मला काही नको आहे, म्हणजे कसं आहे आता मला अजिबात कोणत्याही बंधनामध्ये अडकायचं नाहीये, मला आता पिकनिकला जायचं आहे, मला फिरायला जायचं आहे, मला सोलो ट्रिप एन्जॉय करायची आहे, आणि का आता का आदित्यला पाठवून देत आहे? म्हणजे तुम्हाला सई मिळाली तर तुम्हाला आदित्य नको झालाय का?
ते काही नाही, आत्ता मी आदित्यला अजिबात घेऊन जाणार नाहीये. तुम्ही म्हणाल तेव्हा ठेव, तुम्ही म्हणाल तेव्हा नाही, नाही नाही हं, मला आता हे लचांड माझ्यासोबत नको आहे असं म्हणत ती आपल्या मुलाला स्वीकारण्याचा नकार देते आणि आदित्यला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे आता आपलीच आई आपल्यालाच नेण्यासाठी नकार देते आणि मग तो आता सांगायला लागतो, मम्मा अगं असं काय करतेस, मी तुझा मुलगा आहे ना, मला तुझी खूप आठवण येते आणि मला तुझ्यासोबत राहायचं आहे मम्मा, मम्मा तू चल ना मला घेऊन, आपण जाऊया ना. यावरती सावनी म्हणते, का रे, तुलाच तर आधी कोळी कुटुंबाच्या सोबत राहायचं होतं ना, मग जर तुला कोळी कुटुंबाच्या सोबत राहायचं होतं तर आज तुझा पप्पा तुला या सगळ्यामध्ये का बरं घेत नाहीये? म्हणजे आता त्याला त्याची मुलगी मिळाली तर तो तुझी सुद्धा आता हे करणार नाही का? मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये ना तुला कंटाळलाय तो. यावरती मग आता आदित्य सांगायला लागतो, मम्मा ते मला कंटाळले असले तरी तू का नाही ना मला कंटाळलीस, तू चल ना मला घेऊन चल ना, मला तुझी आठवण येते, मला तुझ्या सोबत राहायचंय असं म्हणत बिचारा आदित्य जीवाच्या आकांताने जीव तोडून तो आता सावनीला मला घेऊन चल घेऊन चल म्हणत असतो. पण सावनी त्याला न्यायला तयारच नसते. सावनी सांगते, हे काय तुझे आहेत ना इकडे आई, तुझी मुक्त आई, तुझं सागर पप्पा आणि ही तुझी इंद्रा आजी, तू इथेच राहा, आता मला कोणाच्याही कोणत्याही बंधनात अडकायचं नाहीये. आदित्य बिचारा या सगळ्यामध्ये मम्मा मला घेऊन चल, मम्मा मला घेऊन चल असं म्हणत आता बिचारा रडत असतो. पण सावनीला काही दया येत नाही आणि हे आदित्यचं स्वप्न असतं. आदित्य झोपेतून खाडकन उठतो आणि आता मी कुणालाच नको आहे का, मी इतका अनवॉन्टेड आहे का, मी खरंच खरंच कुणाला नको आहे, मी इतका वाईट आहे का, का मला कुणीच हे करत नाहीये असं म्हणत आदित्य बिचारा आपापल्या ह्याच्याने रडत असतो. त्याला कळतच नसतं की कोण आपलं आहे कोण परकं आहे, खरंच हे चाललंय का. इकडे तोपर्यंत कोमल छानपैकी तयार होऊन आता बेडरूममध्ये आलेली असते. आता मिहीर या सगळ्यामध्ये पुस्तक वाचत बसलेला असतो. कोमल छानपैकी रोमॅन्टिक मूडमध्ये असते आणि आता आपलं जे नवरा बायकोचं नातं आहे ते पुढच्या दिशेने टाकण्यासाठी कोमलचा प्रयत्न चालू असतो. मग कोमल आता मिहीरच्या इथे येते, मिहीरचा हात आपल्या हातात घेते. त्यावेळेला मिहीर थोडासा गडबडतो आणि तो हात सोडवून घेतो आणि तो सांगायला लागतो, मी एक काम करतो, मी आता बाहेर जाऊन बसतो, तू झोप इथे लाईट घालून. यावरती आता इकडे कोमल सांगायला लागते की नाही नाही तू बस इथे बरं, तू इकडे बसलास तरी मला काही प्रॉब्लेम नाही आहे, मला लाईटचं पण तसा काही इश्यू नाही आहे, मी ना ह्या लाईटमध्ये सुद्धा आता राहू शकते. यावरती आता इकडे तो हात सोडवत सांगतो, ठीक आहे मग झोपूया. यावरती कोमल सांगते, झोपण्याची काहीच गरज नाहीये असं म्हणत कोमल एकदम रोमॅन्टिक होते, त्याचा हात हातात घेते आणि नवरा बायकोचं हे आता नातं पुढे करण्याचा प्रयत्न करत असते, पण या सगळ्यासाठी मिहीर अजून तयार नसतो. आणि आता या सगळ्यामध्ये मिहीर आपला हात सोडवून घेतो आणि झोपूया का, मला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर ऑफिसला जायचं आहे असं म्हणत तो आता पुस्तक ठेवतो, लाईट्स ऑफ करतो आणि कोमलचा मूड रोमॅन्टिक असताना सुद्धा तो आता तिला झिडकारतो आणि आता अजूनही त्याच्या मनामधून मिहिकाबद्दलची फिलिंग गेलेली नसते हे सुद्धा आपल्याला दिसतं. कोमलचं थोडीशी निराशा होते, तिला कळत नसतं की नक्की याच्या मनामध्ये काय चाललंय किंवा ह्याला कसं म्हणवू आणि त्यातच आता ती सुद्धा त्याला वेळ देण्याचं ठरवते. पण कुठेतरी मनामध्ये तिच्या आता नाराजी असते. ती याच्या हातातलं पुस्तक काढते आणि त्याला जवळ करण्याचा प्रयत्न करते, पण तो मात्र लांबच पळत असतो. इकडे तोपर्यंत मुक्ता आता झोपलेली असते आणि तिच्या डोक्यात उद्याच्या दिवशी सई माऊ कशी येईल, काय येईल, सावनी कारस्थान तर करणार नाही ना, नक्की काय ती करेल असा विचार चालू असतो. हाच विचार करत आता मुक्ताला झोप येत नसते आणि मुक्ता विचार करते काय होतंय मला, मला अशी डावी पापणी उजवी पापणी का फडफडती आहे, म्हणजे काही अशुभ होणार आहे का? नाही नाही, पण आत्ता काहीही अशुभ झालेलं मी परवडू शकत नाहीये मला, कारण माझी सईमाऊ आता माझ्या ताब्यात असलीच पाहिजे असं म्हणत तिला आता सईसोबतच्या सगळ्या आठवणी आठवायला लागतात आणि ती आता आठवणीमध्ये रममाण होते. उद्या ह्या आठवणी नसतील तर आपल्यासोबत सई असेल, यामुळे ती भलतीच खुश असते आणि आता उद्याच्या दिवसाची वाट पाहत असते किंवा उद्याचा दिवस आल्यावरती मी काय करेन किंवा मला या सगळ्यामध्ये सई माऊसोबत काय काय करता येईल या सगळ्याची उजळणी करत असते. त्याच वेळेला तिला आता फ्लॅशबॅकमध्ये जात तो फुटलेला फोटो आठवतो, जो सईमाऊने फोटो पाहिल्यावरती सईमाऊला धक्का बसलेला असतो आणि सईने सांगितलेलं असतं, मुक्ताई ही फोटो फ्रेम तुटली, आता काय होईल, या सगळ्यामध्ये आपण दोघीजणी वेगळ्या होणार का? तेव्हा मुक्ताने तिला समजवलेलं आठवतं आणि नवीन फोटो फ्रेम मुक्ता हातात घेते आणि सईमाऊ काहीच होणार नाहीये, सगळं सगळं काही सुरळीत होणार आहे, आता तू माझ्याकडे येणार आहेस आणि आता सगळ्या गोष्टी चांगल्या होतील असं म्हणत ती मोबाईलमध्ये सईचा फोटो पाहत असते आणि तिला झोप काही येत नसते. तिच्या डोक्यात काहीतरी विचार चालू असतात, सावनीने काय कारस्थानं केली असतील, स्वामी तुम्ही आता सगळं नीट होऊ द्या, उद्या सई घरात येऊ दे, कोळी कुटुंबामध्ये आनंद परत येऊ दे, या सावनीची नाटकं काहीच व्हायला नको असं म्हणत मुक्ता प्रार्थना करत असते. पण मुक्ताला माहीत नसतं की कोळी कुटुंबाच्या महाशिवरात्रीचा सण उद्ध्वस्त करण्यासाठी तिने नंदी चोरून नेलेला आहे. म्हणजे सई तर येईल, कारण सई येण्याला काही ऑप्शनच झालेला नसतो, कारण आता कागदपत्र सावनीला इतकी मोठी रिस्क घेऊन पण मिळालेले नसते, म्हणून विघ्न संतोषी सावनी तो नंदी घेऊन गेलेली असते. दुसऱ्या दिवशी पूजेची सगळी तयारी होते आणि पूजा करायला सगळेजण बसणार त्यावेळेला इंद्रा म्हणते, काय ग मुक्ता, नंदीची मूर्ती कुठे आहे इथली? यावरती मुक्ता सुद्धा चांगलीच हादरते आणि मम्मी मम्मी मी तर इथेच ठेवली होती, काल रात्री तुमच्यासोबत बोलल्यावरती नंदीची मूर्ती या देव्हाऱ्यातच होती, त्यानंतर मी नंदीच्या मूर्तीला अजिबात हात नाही लावला असं म्हटल्यावरती मग मात्र इंद्रा आता कांगावा करते, काय झालं, नंदी महाराज कुठे गेले? नाही नाही, नंदी महाराज असे गायब होऊ शकत नाहीत असं म्हणत आता तिला तो अपशकून वाटतो आणि इंद्रा सांगायला लागते, नाही नाही, इतक्या 7 पिढ्यांच्या मध्ये आपल्या घरात असलेला नंदी गायब होणं हा अपशकूनच आहे, कुणी हे सगळं केलं असेल? आणि मुक्ता मी तुला काळजी ठेवायला सांगितलेली ना? मुक्ता म्हणते, मम्मी मी डोळ्यात तेल आणून त्याची काळजी ठेवली होती, काल तर आपण देव्हाऱ्यामध्ये ठेवल्यानंतर मी पाहिलंच नाही, आता फक्त पूजन करायचं होतं असं म्हणत मुक्ता फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि मग आता मुक्ताला काही गोष्टी आठवायला लागतात की काल घरामध्ये आपल्याला काही सस्पिशियस वाटत होतं, काही हालचाली वाटत होत्या, मुक्ताला पडद्याच्या आड कुणी आहे का किंवा हॉलमध्ये कुणी आहे का हे जाणवत असतं. मग तिला साधारण अंदाज यायला लागतो की काहीतरी कालच्या दिवसामध्ये खूप मोठी रात्रीमध्ये गडबड झाली आणि सावनीला काहीच मिळालेलं नाहीये म्हणून ती नंदी घेऊन आलेली असते. विघ्न संतोषी सावनी आता तो नंदी घेऊन हॉटेलमध्ये काय करणार असेल तिचं तिला माहिती. पण इकडे कोळी कुटुंबाचा महाशिवरात्रीच्या सणाचे 12 वाजलेले असतात. आता या सगळ्यामध्ये मुक्ता कसा नंदी महाराजांना शोधून आणणार आणि कशी महाशिवरात्र साजरी करणार पाहणं फारच रंजक ठरणार.